जयवंती बाबू फाउंडेशनचे मेट्रोपॉलिटन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी अँड मॅनेजमेंट एआयसीटी न्यू दिल्ली महाराष्ट्र शासन मुंबई विद्यापीठ आणि एम शी संलग्न आमचे कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग मेकॅनिकल इंजिनिअरिंग कम्प्युटर इंजिनिअरिंग इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन पॉलिटेक्निक कोर्सेस सिव्हिल इंजिनिअरिंग आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग बीएससी कोर्सेस इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी आणि कम्प्युटर सायन्स आमचा पत्ता सिंधुदुर्ग रेल्वे स्थानकाजवळ ओरुस संपर्क पासष्ट दोनशे नव्याण्णव संशयाच्या <स्थाथ> दृष्टिकोनातून पाहणं ही संजय राजाराम राऊतची आता जुनी सवय झालेली आहे निवडणूक आयोगाच्या आकडेवारीवरून उगाच आपल्या आकलेचे तारे आज सकाळी पडत होते आता ह्यांच्या मनाप्रमाणे निवडणूक आयोगाने वागाव म्हणजे निवडणूक आयोगाने एवढे टक्के का दिले एवढच मतदान का दाखवलं आता स्वतःने एका साधी सरपंचांची निवडणूक लढवली नाही <coughs> मतदार कसे वागतात किती वाजता सकाळी मतदानासाठी निघतात ह्याला ज्याला खान पत्ता नाही तर आयुष्यात छोटी कुठलीच निवडणूक लढवलेली नाही आणि हा निवडणूक आयोगाला सल्ले देतोय तर एवढ्या उशिरा निवडणूक आयोगाचा रिपोर्ट का आला हा प्रश्न विचारण्याचा नैतिक अधिकार या संजय राजाराम राऊतला आहे का मग आम्ही हा प्रश्न विचारायचा का महाविकास आघाडीच्या काळात जो दिशा सालियांचा खून झाला तिचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा महाविकास आघाडीच्या काळात योग्य वेळी का आला नाही आतापर्यंत तो कोणाच्या हातात का नाहीये मग प्रत्येक गोष्टीवर अगर संशय घ्यायचा असेल तर मग दिशा सालियाच्या पण पोस्ट, फायनल पोस्टमॉर्टम रिपोर्टवर आपण प्रश्न विचारला पाहिजे म्हणून उगाच आसल्याचे तारे फोडू नको निवडणूक कशी लढवली जाते मतदानाचे आकडे किंवा मतदान कसं मोजलं हो जातं हे कधीतरी आपण शिकून घेतलं पाहिजे आणि मग डोकं फोड केला पाहिजे के दुसरा विषय असा आहे की फडणवीस साहेबांना नावं आणि पुष्काभाज बोलण्याचा अधिकार हा या चायनीज फटाक्याला आहे का स्वतः चायनीज मॉडेल फटाक्यांसारखा फुटायचं बंद झालेला आहे वाद पेटवायची कुठून आणि रॉकेट सुटणार कुठून हा फार मोठा प्रश्नचिन्ह संजय राजाराम राऊत बघितल्यानंतर वाटतो म्हणून उगाच आमच्या फडणवीस साहेबांना नावं ठेवण्याच्या नादात तू पडू नकोस पण जो विषय काल फडणवीस साहेबांनी सांगितला ते हेच सिद्ध करत करत की उद्धव ठाकरे हा किती नीट प्रवृत्तीचा माणूस आहे म्हणजे एका तोंडाने सांगायचं की मला शिवसेनेकाला मुख्यमंत्री आहे आणि मग जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री बनवायला जात होते तेव्हा मग देवेंद्र फडणवीस साहेबांना ऑफर द्यायची की बाबा तुम्ही मुख्यमंत्री म्हणा मी तुम्हाला समर्थन देतो म्हणजे उद्धव ठाकरेच शिवसेनेकांवर किती प्रेम आहे हा माणूस किती स्वार्थी आहे किती नीच आहे ह्याचाच उत्तम उदाहरण किंवा ह्याचा उद्धव ठाकरेचा खरा चेहरा हा काल आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी परत एकदा महाराष्ट्राला दाखवला ह्याला शिवसेनेकामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये किंवा बाळासाहेबांच्या विचारांशी काही लेणं देणं नाही फक्त मला माझ्या स्वार्थ पूर्ण करू शकलो नाही मी माझ्या घरातल्या व्यक्तीला मुख्यमंत्री बनवू शकलो नाही म्हणून देवेंद्र फडणवीसजी तुम्ही बनून जा हा जो काही घालेले वृत्तीचा माणूस हा जो उद्धव ठाकरे त्याला म्हणतात त्याचा खरा चेहरा परत एकदा आमच्या फडणवीस साहेबांनी समोर आणलेला धन्यवाद विचार काय म्हणून गोष्ट प्रचार अंतिम टप्प्यात आहे उद्या उद्धव ठाकरे यांची कनकुलीत सभा देखील होत आहे त्यानंतर राज ठाकरे यांची सभा देखील होईल कशापर्यंत आहे वातावरण आमच्यासाठी अतिशय सकारात्मक आहे आणि उद्धव ठाकरेंच्या सभेमुळे आमची किमान अजून एक लाख मतदिक्ष्य वाढणार आहे म्हणून आम्ही वाट पाहतोय की उद्धव ठाकरे कधी आमच्या कणकोलीत येतात कारण का जेव्हा जेव्हा ते कणकोलीत ते येऊन त्यांनी सभा घेतलेली आहे तेव्हा आमचा विजय निश्चित झालेला आहे दोन हजार एकोणीसला त्यांनी कणकोलीमध्ये येऊन सभा घेतली आणि माझं दोन हजार एकोणीसचं मतदित्य वाढलं म्हणून मी उद्धवजींना सांगेन कितीही उन्न ताण असेल कितीही त्रास झाला असेल पाय तर तुमच्यासाठी हेलिकॉप्टर मी स्वतः पाठवतो त्याचा खर्च पण मी करतो पण कृपया माझ्या कणकोलीत या तुमच्या स्टाईलचं भाषण करा परत एकदा आम्हाला शिवाशाप द्या आणि आमचं मतदिक्य वाढवण्यामध्ये आम्हाला मदत करा अशी विनंती आपल्या माध्यमातून मी उद्धवजींना करतो चंद्रशेखर बावनकुळे असं म्हटलं की उद्धव ठाकरेने आमच्याशी जागा फटका केला खरंच आहे ना ते उद्धव ठाकरे हा बैमानच माणूस आहे गद्दारच माणूस आहे अहो ज्यांनी आपल्या वडिलांना जोडलं नाही रक्ताच्या भावाची बैमानी केली बाळासाहेबांच्या विचाराची बैमानी केली ज्यांनी मराठी माणसाची बैमानी केली ज्यांनी हिंदुत्वची बैमानी केली तो म्हणजे तो माणूस बैमानच आहे म्हणूनच आमचे बावनकुळे साहेब जे म्हणतात ते सत्यच आहे आणि आता त्याच्या वारंवार शिक्कामोहोर्तब होतोय संजय राऊत असंही म्हणतात की निवडणूक संजय राऊत असं म्हणतात की निवडणूक आयोग जो आहे तो मोदी आणि शाह यांच्या हाताखालच्या बाऊली झाले आता कोण कोणाच्या हाताखालची बाऊली आहे हे सिल्लोरोपला जाऊन थोडं विचारलं पाहिजे तर का हाताखालची बाऊली कशी असते आणि कशी नाचते ह्याला याचं उत्तम उदाहरण हे संजय राजाराम राऊतच आहे म्हणून आमच्या आमच्या मोदी साहेब आणि अमित शहाजीच्या हाताखाली बाऊली तू तु सोडा तुम्ही सिल्वर रोग आणि मातोश्रीच्या बाऊली ज्या झालेल्या आहेत ना ते आता महाराष्ट्राला कळून चुकलेलं आहे ठीक आहे आले म्हणून बॉस आले काय प्रश्न आपले जेवढे कॅमेरा <laughs> असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचे शाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज ला फॉलो करायला विसरू नका